नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर त्यामध्ये आपण युजरआयडी आणि पासवर्ड टाकून लॉग इन कसं करायचं आणि लॉग इन केल्यानंतर सर्व फॉर्म ऑनलाईन कसं भरायचं, लाभार्थ्यांचे फॉर्म ऑनलाईन कसं भरायचं या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. तर व्हिडिओ जर माहिती आवडलाच तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहूया माहिती काय आहे ते. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या संदर्भात आपण माहिती पाहत आहोत. युजरआयडी पासवर्ड टाकून कसा लॉग इन करायचा आणि तो ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या संदर्भात माहिती पूर्ण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि पाहूया पुढे काय आहे ते माहितीमध्ये. तर इथे सर्वप्रथम तुम्हाला इंटर युजरआयडी म्हणून दाखवतं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे ऑफिसतर्फे तुम्हाला युजरआयडी भेटलेला आहे तो इथे फिलअप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला न्यू पासवर्ड तयार केलेला आहे, इथे पासवर्ड एंटर करायचा आहे. इथे पासवर्ड वरी युजरआयडी आणि खाली पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. आपण करून घेऊया. लॉग इन करून घेतल्यानंतर असं इंटरफेस ओपन होईल. तुम्हाला परत व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं please try after 10 minutes असं हे येईल आणि तुम्हाला OTP दाखवेल. मग OTP आल्यानंतर असं क्लिक करून या ठिकाणी OTP submit करून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर इथं व्हॅलिडेट म्हणून इथे ह्या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला असं ॲप तुमचं ओपन होईल. असं तुम्ही पूर्ण तुमचं चेक करू शकता. इथे या ठिकाणी तर फॉर्म कुठे भरायचा म्हणजे तर बेनिफिशियल रजिस्ट्रेशन या ठिकाणी क्लिक करून फॉर्म भरून घ्यायचा आहे. पण ते कुणाचा फॉर्म भरायचा, पात्र लाभार्थी कोण आहे आणि रिजेक्ट अपात्र लाभार्थी कोण आहे ही जर यादी तपासायची असेल तर तुम्हाला असं स्क्रोल करून या ठिकाणी इथे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी क्लिक करायचं आहे अशा. मग अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. जे पात्र लाभार्थी आहे, अपात्र लाभार्थी आहे त्यांच्या सर्वांची यादी येईल. तुम्हाला पोषण ट्रॅकरवरती जी ऑनलाईन केलेली आहे, जे गरोदर मातेचं ऑनलाईन यादी नोंदणी केलेली आहे त्या सर्वांची यादी येईल असे. तर त्यातील तुम्हाला रजिस्ट्रेशन जरी माता पात्र असेल तर पहिला किंवा दुसऱ्या गरोदर दुसऱ्यांदा मुलगी असेल तर ती मातेला तर रजिस्ट्रेशन करायचं. नंतर ती जर माता तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा प्रेग्नंट असेल किंवा बाळ झालेला असेल तर तिला रिजेक्ट करायचं. अशा संदर्भात आपण हे सर्व यादी चेक करू शकतो. तर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन कसं करायचं तो पाहायचा आहे. तर इथे पाहू घ्या, बॅक घेऊन परत इथे यायचं आहे. तर इथं बेनिफिशियल रजिस्ट्रेशन इथे क्लिक करून घेऊया.
तर तुम्हाला इथे तुमचं लोकेशन ऑन करून घ्या म्हणून सांगेल. मग आपण ऑन करून घेतल्यानंतर अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल. तर तुमचं जे इथं स्टेट आहे महाराष्ट्र, अजून परत तुमचं डिस्ट्रिक्ट, ब्लॉक, हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये माहिती येईल इथे. मग त्याच्यानंतर ही जी माहिती आहे खाली विचारलेली, हे सर्व माहिती तुम्हाला विचारल्यानंतर इथं हे पण बघा, अप्लाइंग फॉर म्हणजे पहिल्या बाळासाठी तुम्ही अर्ज करत आहात की दुसऱ्या बाळासाठी. पहिल्या बाळासाठी अर्ज करत असाल तर पहिला इथं फर्स्ट चिल्ड म्हणून करायचं आहे. आणि फर्स्ट चिल्ड केल्यानंतर तुम्हाला इथे चिल्ड्रन सिलेक्ट करत असताना फर्स्ट चिल्ड म्हणल्यानंतर पहिला जर प्रेग्नंट आहे तर इथं चिल्ड्रन झिरोच येणार. जर दुसरा बाळ आहे, दुसऱ्यांदा मुलगी आहे तर असं इथं जर आपण क्लिक केलो तर इथे ह्या ठिकाणी ना इथं पहिलं किती बाळ आहे ते इथं सिलेक्ट करून घ्यावं लागेल आपल्याला. तर आपण पहिल्या बाळाचं जर भरत असताना इथं झिरोच असणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आधार इथं विचारलेलं जो the beneficiary ह्या आधार कार्ड, तर मग इथं आधार कार्ड कंपल्सरी आहे. आई ज्या गरोदर माता आहे, जी गरोदर माता आहे त्यांचं आधार कार्ड असणं कंपल्सरी आहे. तर आधार कार्डनुसार माहिती घ्यायचं आहे. मग इथं फिलअप करून घ्यायचं आहे माहितीला. मग आधार कार्डनुसार इथे नाव टाकायचं त्या मातेचं, आधार नंबर इथे डिटेल टाकायचं. त्यानंतर इथं फेस ऑथेंटिकेशन करायचा, ते तुम्हाला ॲप इन्स्टॉल करून घ्यावं लागेल, त्यानुसारच करता येतो. त्यानंतर आधार कार्डावरती जी बर्थ डेट आहे तोच इथे फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी आता मोबाईल नंबर आपण यामध्ये ॲड करणार आहोत की मोबाईल नंबर कोणाचा आहे तर तो इथं विचारलेला आहे. इथं ब्लर आपण क्लिक केल्यानंतर समजते की सेल्फ म्हणजे स्वतःचा आहे, spouse, father, mother, father in law, mother in law किंवा अदर कोणाचा नंबर आहे तो इथं हे करायचं, फिलअप करायचं. जर स्वतःचं असेल तर ते स्वतःला सेल्फ करायचा. त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर जे आहे तेच टाकायचं इथं. मग तुम्हाला कॅटेगरी, सिलेक्ट कॅटेगरी म्हणून विचारेल, म्हणजे कास्ट कुठला आहे म्हणून विचारेल, SC ST किंवा अदर जे आहे तो आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पुढे स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एलिजिबिलिटी कॅटेगरी असं विचारेल. मग ते जे डॉक्युमेंट्स आहेत, जे 10 डॉक्युमेंट्स आहेत त्यापैकी कुठलाही एक असून एक प्रमाणे आपण हे फॉर्म भरू शकतो. एक म्हणजे कुठले कुठले डॉक्युमेंट्स आहेत, कोण कोण भरू शकतो फॉर्म हे तुम्ही पाहून घ्या. Pregnant and lactating, AWWS, AWHS असं हे नाही भरू शकते अंगणवाडी कार्यकर्ते किंवा अशा मदतनीस वगैरे. आणि woman beneficiary holding ration card म्हणजे रॅशन कार्डामार्फत परत किंवा हे वुमन बेनिफिशियल अंडर प्रधानमंत्री तर हे झालेलं आहे. परत परत दुसरं जे आहे रॅशन कार्ड जे woman holder of BPL ration कार्डतर्फेही भरू शकतो आपण. आणि इथं ई श्रम कार्डमार्फतही आपण भरू शकतो. आणि होल्डिंग इथं मनरेगा जॉब कार्ड जर असेल तर त्यामार्फतही भरू शकतो आणि जर ती माता 40% जर इथं अपंगत्व वगैरे असेल त्यामार्फतही भरू शकतो आणि किंवा इन्कम सर्टिफिकेट असेल तर त्यामार्फतही भरू शकतो. तर समजा आपल्याकडे ई श्रम कार्ड आहे, त्यामार्फत आपल्याला भरायचा आहे हा फॉर्म, तर आपण ई श्रम कार्डला क्लिक करून घेऊया. ई श्रम कार्डवरती जो आयडेंटिटी नंबर असतो प्रत्येक कार्डावरती असतो, जसं आधार कार्डावर आहे तसं, मग त्या नंबर इथं फिलअप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तोच ई श्रम कार्ड फाईलमध्ये आपल्याकडे सेव्ह करून ठेवायचा आहे आणि तो चूज फाईल म्हणून इथे हे करून सबमिट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे चालून जर तुमचं लसीकरण कार्ड, त्या मातेचं लसीकरण कार्डवरती RCH number ID असतो, तोच नंबर इथं फिलअप करून घ्यायचा आहे आणि त्याचंच फाईल परत चूज करायचा आहे. फाईल म्हणजे फोटो काढून ठेवायचा आहे, नंतर तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे इथे. मग त्याच्यानंतर MPC कार्डवरती जी नोंदणी आहे तो इथं जे कार्डवरती जी डेट आहे तो इथे रजिस्ट्री करायचा आहे. नंतर लास्ट पिरियडची डेट आहे ना तो पण इथे फिलअप करून घ्यायचं. जे कार्डवरती सर्व डेट आहे ते NC date आहे, कार्डवरती सर्व माहिती लिहिलेलं असते, ती सर्व माहिती इथे मागितलेला आहे. तो सगळं फिलअप करून झाल्यानंतर ती माता रुरलमध्ये राहते की अर्बनमध्ये, म्हणजे ग्रामीण की शहरी भागात राहते, ते इथं सिलेक्ट करून घेतल्यानंतर परत त्यांचं आधार कार्डवरची सर्व डिटेल माहिती म्हणजे ॲड्रेस, परत इथे गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही असं फिलअप केल्यानंतर गावावरचं नाव येईल. त्यानंतर त्या गावावाईज जो पिनकोड असतो, पत्ता असतो पोस्टाचा, तो इथे फिलअप करून घ्यायचा आहे. या ठिकाणी पिनकोडच्या ठिकाणी करून घ्यायचा. त्यानंतर प्रिव्ह्यू असे सबमिट बटनावरती क्लिक करून सबमिट करून घ्यायचा आहे आणि तो फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला तो दिसणार नाही आहे आणि तो तुमच्या मॅडमकडे तो दिसेल फॉर्म. तर अशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्या संदर्भात आपण माहिती पाहिलेली आहोत. तर हा व्हिडिओ कसे वाटला जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, कारण उपयुक्त माहिती सर्वांना मिळायला पाहिजे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. अशाच पुढील माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.